दोन हजार चौदाला त्यांनी जनतेच्या समोर अनेक गोष्टी मांडल्या किंवा डॉक्टर मनमोहन सिंगाच्या निर्णयावर अनेक ठिकाणी टीका टिप्पणी केली. आज तेच निर्णय मोदी साहेब स्वतः राबवायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे लोकांना हा विरोधाभास हा त्यांचा दिसतोय आणि त्याच्यामुळे ही नाराजी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की लोक मनमोहन सिंगांची दहा वर्ष आणि ही दहा वर्ष याची तुलना करतात. मनमोहन सिंगांचं वैशिष्ट्य होतं शांतपणाने बारा न करता काम करून रिझल्ट देणे. मोदी साहेबांचं रिझल्ट किती ते माहिती नाही, पण त्याच्या चर्चा, भाष्य, टीका टिप्पणी याच्यामुळे त्यांचा फार वेळ जातो आणि लोकांना असं लक्षात यायला लागलेलं काही ख खरं नाही आहे.
पवार साहेब, काल पवार साहेब काल तुम्ही बोलले, सभांमध्ये बोलले की मोदी साहेब आता जे आहेत की गांधींबरोबरच आता शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्यावर पण टीका करायला लागले. टीव्ही नाईनच्या महामुलाखतीमध्ये नरेंद्र मोदींनी म्हटलं होतं की राष्ट्रवादी आमच्यामुळे फुटली नाही, शरद पवारांच्या घरातलं भांडण आहे, कोणाला नेतृत्व द्यायचं त्यावरून संघर्ष झाला. या वयात जो कुटुंब सांभाळू शकत नाही तो महाराष्ट्राला काय सांभाळणार, असं थेट मोदींनी मुलाखतीमध्ये म्हणाले.
असं की मला म्हणता येईल त्यांच्याबद्दल की त्यांनी कुठे कुटुंब सांभाळलं, पण त्या लेवलला मी जाऊ इच्छित नाही. त्यांची जे कौटुंबिक पार्श्वभूमी बघितली त्याची अतिशय चिंताजनक आहे. पण असं आपण व्यक्तिगत बोलू नये. ते पथ्य त्यांनी पाळलं नाही म्हणून आपण ते पथ्य न पाळण्याची भूमिका घेणे योग्य नाही.
उद्धव ठाकरेंबद्दल पण बोलले होते की उद्धव ठाकरेंची जेव्हा आजारपणात होते तेव्हा मी त्यांची विचारपूस करत होतो आणि उद्धव ठाकरे माझे शत्रू नाहीत, त्यांचा मान सन्मान आज पण आहे. ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना मदत करायची वेळ येईल त्यावेळेस नरेंद्र मोदी हा पहिला व्यक्ती उद्धव ठाकरेंना मदत करणार असेल, त्यांनी असं म्हटलं मुलाखतीमध्ये.
त्यांनी लाख म्हणलं असेल, आमची प्रार्थना ही आहे की उद्धव ठाकरेंना यांची मदत घ्यायची वेळ येऊ नये.
उद्धव ठाकरेंबद्दल
किती विचारतो? दोन प्रश्न विचारणार होतो.
सर, राज्यामध्ये आपल्या किती जागा येतील असं वाटतंय?
मला आज नाही सांगता येणार, कारण मी सगळ्याच सध्या माझं लक्ष दहा जागेवर, म्हणजे आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही गेलो होतो. एकदा त्या दहाचं काम संपेल, पुढच्या आठवड्यात संपेल, त्याच्यानंतर बाहेर जाता येईल असेल करतं. पण ट्रेंड आणखी दिसतो. मागच्या वेळेला पाच वर्षापूर्वी काँग्रेसला एक जागा मिळाली, आम्हाला पाच जागा मिळाल्या आणि एक तुमच्या औरंगाबादला एक एम I त्यांना मिळाली. म्हणजे सहा जागा सर्व महाराष्ट्रात मिळाल्या होत्या. यावेळेला माझं असं सांगते की काँग्रेसला दहा कमीत कमी जागा मिळतील, आम्हाला सहा सात नाही आठ नऊ सुद्धा जागा मिळू शक शकतात. आणि यावेळचं चित्र आणि मागचं चित्र याच्यात प्रचंड फरक आहे, जमीन आसमानाचा फरक आहे.
चारशे पारचा नारा दिलेला आहे त्यांनी. या नारा कसं बघताय?
ते आता त्यांनी खाली आणलाय, त्यांच्या आता त्यांनी जो खाली आणलाय या प्रत्यक्ष निवडणूक आणि काउंटिंग होईल त्यावेळेला आणखीन खाली आणलेलं दिसतंय. चला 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 जाऊ.
साहेब, मोदी आणि अमित शहा यांचे दौरे कंटिन्यू महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. महाराष्ट्रामध्ये त्यांना पराभव हा दिसायला लागलेला आहे का?
सरळ सरळ असं की देशाचा प्रधानमंत्री किती वेळा महाराष्ट्रात फिरतोय. यापूर्वीच्या प्रधानमंत्र्यांचा असा अनुभव कधी नव्हता, पण पुन्हा पुन्हा आता येत आहेत, नगरला येतात, आणखीन काय काय ठिकाणी येत आहेत आणि ही तिसरी चौथी त्यांची रामने याच्यातून हे गोष्ट स्पष्ट होते की त्यांना कॉन्फिडन्स नाही आणि त्यासाठी हा पुन्हा पुन्हा त्यांचा प्रयत्न आहे.